एकदम खानावळीसारख्या झणझणीत असं malvani chicken. तर आज मी एकदम झणझणीत असं चिकन बनवतीये आणि ज्यांच्याकडे मालवणी मसाला नाही आहे ते सुद्धा हे malvani chicken बनवू शकतील. आपण मालवणी मसाला घालून नेहमी चिकन बनवतो, पण जे ताजं ताजं वाटण बनवून चिकन बनवलं जातं ना त्याची चव तर अप्रतिम असते. तर त्याच्यासाठी इथे मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे. त्याला इथे मीठ लावून घ्यायचं आहे. इथे 2 चमचे भरून मीठ घातलेलं आहे मी. त्याच्यानंतर इथे 2 चमचे भरून हळद घालायची आहे आणि इथे मी मिरची पावडर घालतीये 2 चमचे. आणि हे सगळं व्यवस्थित असं फासून घ्यायचं आहे चिकनला. त्याच्यानंतर आतमध्ये आपल्याला लिंबू घालून घ्यायचा आहे. इथे 2 लिंब घेतलेली आहे. 2 लिंबाचा रस घालून घ्यायचा आतमध्ये 1 किलो चिकनसाठी. आणि सगळं व्यवस्थित असं फासून आपल्याला हे अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता चिकनसाठीचं मालवणी वाटण बनवतीये, तर त्याच्यासाठी इथे पहिल्यांदा 2 चमचे धणे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पाव चमचा मिरी घालायचा आहे. 10 ते 15 दाणे मिरीचे घ्यायचे. त्यानंतर 5 ते 6 लवंगा घ्यायच्या आहेत. तमालपत्र 2 घेतलेली आहेत, ही तोडून घ्यायची. दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत. छोटंसं एक चक्रफूल घेतलेलं आहे. जर अख्खं चक्रफूल असेल तर त्याच्यातले 3 ते 4 तुकडेच काढून घ्यायचे. त्याच्यानंतर हिरवी वेलची घालायची आहे. हे 2 बोंड आहेत वेलचीची. त्याच्यानंतर इथे पाऊण चमचा भरून खसखस घेतलेला आहे आणि शहाजिरं घेतलेला आहे अर्धा चमचा. तर इथे आम्ही सगळा मसाला काढून घेतलेला आहे आणि आता हा मी भाजून घेणार आहे. तर इथे एक मी बिडाचा तवा घेतलेला आहे आणि त्याच्यावर हा सगळा मसाला भाजून घेणार आहे. पहिल्यांदा थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि तेलावर हे सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. हे जे गरम मसाले आहेत ना हे सगळे बारीक गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गरम मसाले आहेत ना हे थोडेसे असे भाजले ना की आतमध्ये इथे मी मिरच्या घालून घेते. ही जी मिरची आहे ना ही बेडगी आणि काश्मीरी मिक्स मिरची आहे. ह्याच्यामुळे आपले जे चिकन आहे ना त्याला रंग छान येणार. तर इथे हा सगळा मसाला भाजलेला आहे. आता हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि हा थंड करून घ्यायचा आहे. आता परत मी तव्यावर चमचाभर तेल घालून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण घालायचं आहे. तर इथे 1 किलो चिकनसाठी 25 ते 30 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि तेवढंच आलं घ्यायचं आहे. म्हणजे जेवढा ढीग ना लसणीचा होईल तेवढाच आल्याचा झाला पाहिजे. आलं आणि लसूण समप्रमाणामध्ये घालायचं. तर इथे आलं लसूण थोडंसं भाजून झाल्यानंतर आतमध्ये मी कांदा घातलेला आहे. तर मीडियम साईजचे इथे 4 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत आणि हे आलं लसणाबरोबर व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. कांदा ना व्यवस्थित असं भाजला पाहिजे. थोडासा असं त्याचा रंग चेंज झाला ना की आतमध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. बघा इथे भाजलेला आहे आपला कांदा. आता इथे मी 1 वाटी भरून खोबरं घेतलेलं आहे, हे आतमध्ये घालून घ्यायचं.
हे जे खोबरं आहे हे आपल्याला कांदा आणि लसूण आल्याबरोबर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. हे सगळा जो मसाला आहे हा व्यवस्थित असा भाजला ना की खमंग असा वास सुटतो आणि रंग खोबऱ्याचा जो आहे तो थोडासा असा चेंज झाला की समजायचं आपलं खोबरं भाजलेलं आहे. हे सगळं आपल्याला आता थोडं थंड करून घ्यायचं आहे, मग मिक्सरला लावणार आहोत आपण. वाटण आहे ते मिक्सरला लावताना पहिल्यांदा आपल्याला जो गरम मसाला भाजलेला आहे तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. इथे मसाला सगळा बारीक करून झाला आहे. आता आतमध्येच मी आता कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे ते घालून ते पण बारीक करून घेणार आहे. आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटण बारीक करताना आतमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि एकदम बारीक असं लावून घ्यायचं. तर इथे आपला मसाला बनवून तयार झालेला आहे चिकनचा. आता आपण चिकन फोडणीला घालायला घेऊया. इथे एका कढईमध्ये मी तेल घालून घेते. चांगलं एक डाऊलभर तेल घालून घ्यायचं आहे. ह्या तेलावर मी खडे मसाले घालते. तर पहिल्यांदा मिरी घातलेली आहेत 5 ते 6, 4 लवंगा घातलेल्या आहेत, दालचिनीचे 2 तुकडे घालायचे आहेत आतमध्ये आणि तमालपत्र इथे 2 घातलेली आहेत. आणि त्याच्यावर इथे मी 4 बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत, हे घालून घ्यायचे. कांदा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे खमंग होईपर्यंत. कांद्याचा रंग जो आहे तो चेंज झाला पाहिजे. अशा पद्धतीने खमंग असा कांदा भाजला ना की रश्श्याला चव आहे ना ती खूप छान येते. त्याच्यानंतर इथे मी 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, तेही घालून घ्यायचे आहेत कांद्यावर. आणि या टोमॅटोवर थोडंसं असं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे पटकन तो मऊ होणार. छानपैकी आपला टोमॅटो पण मस्त असं मऊ झालेला आहे. तर इथे सगळं चिकन मी घालून घेतलेलं आहे आणि कांदा आणि टोमॅटोवर आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे परतून झालं ना की ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि आपल्याला झाकण ठेवून शिजवायचं आहे. हे आपण झाकण ठेवतो ना तेव्हा गॅस जो आहे तो बारीकच ठेवायचा, म्हणजे बारीक गॅसवर हे छान असं शिजतं. आणि हे बघा इथे मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे.
आणि हे पूर्ण चिकन जे आहे ना ह्याच पाण्यामध्ये मी शिजवणार आहे, बाहेरून पाणी वगैरे काही घालणार नाही आहे. जर का एकदम सुकल्यासारखं झालं किंवा कढईला चिकटत असेल तरच पाणी घालायचं, नाही तर पाणी लागत नाही याला. एकदा का आतमध्ये पाणी सुटलं ना की तुम्ही मोठा गॅसवर शिजवलं तरी चालू शकतं.
अशा पद्धतीने हे चिकन शिजलंय की नाही ते बघायचं. हे बघा मस्तपैकी आपलं चिकन शिजलेलं आहे. चिकन शिजल्यानंतर आतमध्ये इथे वाटण घालून घेते आणि आपल्याला ज्या प्रमाणामध्ये रस्सा बनवायचा असेल त्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं. आणि हे वाटण घातल्यानंतर आता आपल्याला मस्तपैकी उकळून घ्यायचं आहे. हे एक उकळी फुटल्यानंतर इथे मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. चवीप्रमाणे हवं असलं तर थोडंसं मीठ घालून घ्यायचं.
हे बघा, एवढ्या पातळ प्रमाणामध्ये मी रस्सा बनवलेला आहे आणि इथं मस्तपैकी झणझणीत असं आपलं चिकन बनवून तयार झालेलं आहे. चिकनसाठी बनवलेलं जे वाटण आहे ना, हे एखाद्या डब्यामध्ये भरून व्यवस्थित पॅक करून फ्रीजरला जर ठेवलं तर चांगलं 8 दिवस टिकतं, काहीही होत नाही त्याला. आपल्याला ज्यावेळी चिकन बनवायचं असेल त्यावेळी पटकन असं हे चिकन बनवू शकतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.